तरी आम्ही अट साम्या वाजवायला गेलो इथं. या आमना गँग आहे पुरी. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आज सकाळना आठ वाजनात आणि मी चालना आज नांदवण. आज स्पर्धा आहात पोऱ्याच्या, तर तठ आम्हाला जाणं पडीन, तर ड्युटी वगैरे लायलं तिने करता. तर चला बरं पटकन निघू, खूप वेळ होय घ्या. आमना दक्षिणी बी तयार होय श्याम जा आणि तो तारा बाद जा, तर तो बी आठ साडेआठला जाईन. आणि अंग दक्षिणी करता भाजी तयार होई राहिनी आणि चपात्या पण राहिण्यात. आणि आमना दक्षू सकाळ सकाळ मग क्या वाकाडीन जा मस्त एक मस्त एक क्या खायले वाना आणि वट मग जावा ना मग शाळा मग. तरी मित्रमंडळी आम्ही साखरी मग पोची घ्याव आता. तरी आम्ही पोचनाव साखरी मग सरनी मग आता मस्त मिसळ बिसळ खाऊस हॉटेल मग, मग पुढे जाऊस. तर चला बरं मिसळ मागाडेल. तरी आम्ही पाव आणि मिसळ मागाडेल. आता नाश्ता करजा आम्ही सर बसना नाश्ताला.
Hi hello.
<laughs> आले रे आम्ही मस्तपैकी.
अतिशय सुंदर ब्लॉगर आहेत आमचे सन्माननीय युवराज भाऊ आणि आपण त्याचा आनंद घ्या, सबस्क्राईबर व्हा आणि लाईक करा. व्हेरी गुड. आणि चला चहा प्यायला चला, थंडी वाजते, चला, चला, चला.
चला चला चहा पितो आता. चला चला आता गरमागरम चहा बनी राहिनी. चहा मस्त किटली में टाकी राहणार आणि थोडा वेळ चहा भेटीन आम्हाला एकदम गरमागरम. मित्रमंडळी चहा पिवाला गरमागरम, थंडीना दिवसच आणि साडेनऊ वाजेलच साखरेमध्ये येता करता.
ओके.
तर चला, चला चहा ले जाता आम्ही. तरी आम्ही मोटरसायकल आणि आता ही घ्याव मोटरसायकल पण आता निघजा आम्ही पुढं. आम्ही आता साखरीने बाहेर निघणार, नांदवण रस्त्याला लागेल व्हायचं. तरी आमना भाऊ राहिला.
नाही नाही चांगलं चांगलं
नमस्कार. अरे बापरे.
सांगा तुम्ही, चालू.
तरी आम्ही नांदवनला पोची घ्याव. हे का शाळा आणि सकाळी कितलं दहा वाजे घ्यात ना, दहा वाजनात आणि पोचणार आम्ही नांदवण.
हॅलो नमस्कार. अ, सर्व सर्व आदिवासी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे.
अं, इकडून इकडून
सन्माननीय युवराज आहिरे यांचा एक ब्लॉग आहे आणि या ठिकाणी अ, प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा चालू आहे नांदोन या ठिकाणी. या स्पर्धेचं स्व- महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धेतून मुलगा जर राज्यस्तरीय गेला तर त्याला त्याच्या नोकरीसाठी खूप महत्त्वाची गोष्ट, त्याला प्रमाणपत्र मिळेल आणि त्या नोकरीसाठी तिथं त्याला उपयोगी पडेल. म्हणून विद्यार्थ्यांना विनंती आहे की या ब्लॉगच्या माध्यमातून एक सेवा म्हणून सांगावंसं वाटतं की या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि आपलं उज्ज्वल भविष्य करा. Thank you.
Thank you thank you sir. आता आमना साहित्य वगैरे ठेवलं. हे देखा जबरदस्त डेकोरेशन एकदम सुपर. आणि अड साहेब येतीन आमना प्रकल्प अधिकारी त्यांनी त्यांना स्वागतसाठी.
कोण आहे ते? कोण आहे?
तरी हे देखा खूप मोठा ग्राउंड नांदवण आश्रमशाळा आणि एकदम बठ्ठा विद्यार्थी ग्यात, बट्टी पब्लिक केला गेलं ठ सर्व विद्यार्थी हजर होई ग्यात. आणि इकडं स्पर्धा सुरू होई जायलं. तरी कार्यक्रम ठिकाण सामळी वाद्य सुद्धा येईल वाजंत्री स्वागतसाठी. आणि मानिनी थोडा आणि आता ड्युटीला येईल आम्हाला गेटवर मस्त. आता कोणत्या गाडी देवा नाही वगैरे त्यासाठी. तरी आम्ही आता साम्या वाजवायला गेलो इथं. या आमना गँग आहे पुरी.
तरी मित्रमंडळी, आम्ही सामळी वाद्य व्हायचं आम्ही बोरटे ना, तर जे असाला संपर्क साधना ते आम्ही बोरटेला येवा ना. सामळी वाद्य जर तुम्हाला पाहिजे वया तर तर आम्हा साप सामळी बी आणि डब्बीत या देखा आठ डफत आणि सामळी. तरी आम्ही एकदम जबरदस्त वाजवतो सामळी, तर नक्की संपर्क साधा. ड्रोन शूट चालू. अरे हे देखा ड्रोन. साहेबांचं स्वागत होत आहे या ठिकाणी. तरी मंजुळाताई साहेब यांचं स्वागत. तरी मंजुळाताई साहेब यांचं स्वागत होत आहे पी ओ साहेबांच्या हस्ते. तरी त्यांच्या स्वागतासाठी सामळी वाद्य. आणि एकदम सुपर अशा बिरसा मुंडानी मूर्ती आणि पूर्ण विद्यार्थी इथे बसलेले आहेत. आता मंजुळाताई येईल इथं मंडपात आणि खेळ थांबवले गेलेला आहे आणि इथं मंडपात बसले आता सर्व विद्यार्थी. मंजुळाताई आणि पी ओ साहेब आलेले आहेत आणि जिंकलेले विद्यार्थ्यांसाठी बक्षीस. तरी मित्रमंडळी, दुपारना अडीच वाजे यात आणि खूप भूक लागेल, तर आम्ही डायरेक्ट इलाग नाव जेवणला कॅन्टीन अठ स्पेशल जेवण दिलं बनाडाला, तर बनाव जेवणला आता आम्ही. तरी आम्ही मंडळी बसेल, डालवाले दादा, पवार दादा आणि थोरा दादा आणि मै अशा बसेल जेवणला. तरी जेवण मटणी उसळ, वरण, पापडी, भात आणि पापड, जलेबी अशा पदार्थ. तर चला मित्रमंडळी जेवायला. तरी आम्हाला जेवण होई घ्या आणि अंगद दनादन स्वयंपाक चालू अजून. हे देखा आहे बट्टी मंडळी स्वयंपाक करायनी आणि तिकडं विद्यार्थी जेवण करायनात. तरी अठ जबरदस्त स्पर्धा चालू होत. मागे सरका, मागे सरका. तरी खूप जबरदस्त विद्यार्थी येलत आणि प्रत्येकनी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये भाग लिहिलं. हे देखा आणि मैदान बी खतरनाक खेळायला.
नीले नीले अंबर पर जब आए.
तरी मित्रमंडळी, मंडप गॅदरिंग होणार आता. बटा विद्यार्थी थांबेल आणि आता गॅदरिंग होणार जबरदस्त. तरी मित्रमंडळी, आता गॅदरिंगना कार्यक्रम सुरू आहे घ्या आणि मग चालणार आता दातरती मुक्कामला आणि सकाळच्या परत आठ वाजता आठ येणार पडेल. तर चला बरं, आता निघू. तरी मित्रमंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता अठच ब्लॉग थांबाडू, भेटू पुढला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, बाय बाय.